हे बघा की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका घोषित झालेल्या आहेत, कार्यक्रम घोषित झालेला आहे आणि नुकतीच माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिका निवडणुकीच्या प्रमुखपदी या ठिकाणी जबाबदारी निश्चित केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज शहादा शहरातील जे आमचे नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते यांचा आम्ही एक मेळावा घेतला होता. या मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची मतं आम्ही या ठिकाणी जाणून घेतली. कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य या ठिकाणी निर्माण झालं आणि कार्यकर्त्यांचा जो एकंदरीत उत्साह आम्हाला या ठिकाणी दिसला, त्यामध्ये मला शंभर टक्के खात्री आली की शहादा नगरपालिकेवर कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच या ठिकाणी झेंडा फडकेल. विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं कार्य, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी विकसित महाराष्ट्रासाठी केलेलं योगदान आणि त्यांच्यावर असलेला जनतेचा विश्वास, स्थानिक पातळीवर आमदार राजेशदादा पाडवी असतील, आमचे नेते आदरणीय आमचे मोठे बंधू दीपक भाऊ बापू असतील, शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आमचे नूरबाई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून शंभर टक्के शतप्रतिशत ही नगरपालिका आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं दिला. अभूतपूर्व गर्दी या मेळाव्याला या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी मिळाला.
आपले पक्षाचे नगर अध्यक्षासाठी कोणता चेहरा आहे?
हे बघा की आमच्याकडे जवळपास आता एक तीन चार नावं आली आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं प्राध्यापक आमचे मकरंदभाई असतील ते आहेत आणि अन्य असे दोन तीन नावं देखील आमच्या समोर आहेत. निश्चितपणानं ही नावं जी आहेत, जेव्हा आम्ही परवा नऊ तारखेला या निवडणुकीचा आमच्या प्रभारी रक्षाताई खडसे आणि आमची कोर कमिटीची टीम जी आहे आम्ही मुलाखत घेऊ आणि या विषयाची जी नावं आहेत ती प्रदेशाला आम्ही पाठवू आणि प्रदेशाकडनं शेवटी प्रदेशाध्यक्ष आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री हे जी काही नाव या ठिकाणी घोषित करतील त्याप्रमाणे या ठिकाणी त्याला नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून पार्टी त्या ठिकाणी मान्यता देईल.
विकासाचा अजेंडा काय राहणार आहे?
हे बघा की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात आमचे लाडके नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचा आणि महाराष्ट्राचा विकास या ठिकाणी झपाट्याने होतो आहे. आमचा हिंदुस्थान आर्थिकदृष्ट्या आता तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी आलेला आहे. जागतिक महासत्ता होते आणि केंद्राचा केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे आणि म्हणून इथले आमदार आमचे भारतीय जनता पार्टीचे राजेशदादा पाडवी इथले आमदार आमचे आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर केंद्राचा, राज्याचा आणि आमदार निधी जर या मतदारसंघामध्ये आणला तर शंभर टक्के विकास या ठिकाणी येऊ शकतो.
आम्हाला शहादा शहर हे महाराष्ट्रातलं सर्वाधिक विकसित शहर म्हणून, सुंदर शहर म्हणून या ठिकाणी आम्हाला निर्माण करायचं आहे.
शिवसेनेची आपली युती होणार आहे.
हे बघा की राज्यात आमची सत्ता आहे, आम्ही युती म्हणून या ठिकाणी सत्तेवर आहोत. आमच्या नेत्यांनी देखील या ठिकाणी आम्हाला सूचना केलेल्या आहेत, परंतु जिथे शक्य असेल तिथे आम्ही या ठिकाणी युती करू आणि जिथे काही तीव्र स्वरूपाचे मतभेद असतील तर तिथे आम्ही मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढत लढू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.